नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आमदार योगेश दादा कदम आणि श्रेयाताई कदम यांच्या प्रयत्नांनी खेडमधील तरुणांना उपयुक्त पडणारं सिक्युरिटी गार्ड प्रशिक्षण कॅम्पचं आयोजन. Rotary English medium school Khed यांच्या माध्यमातून सार्वजनिक गणपती बाप्पा समोर अथर्व शीर्ष पठणाचा स्तुत्य उपक्रम संपन्न. वाहनाच्या धडकेत पादचारी जागीच ठार. खेड पोरणे नाका येथे हिट अँड रनचा प्रकार उघडकीस. दुचाकीच्या धडकेत महिला गंभीर जखमी. खोपी खेड मार्गावरती अपघात. आणि आता एसटी प्रवासात अडचण आल्यास थेट आगार प्रमुखांना फोन करा. पाहुयात सविस्तर वृत्त. आमदार योगेश दादा कदम आणि श्रेयाताई कदम यांच्या प्रयत्नांनी खेडमधील तरुणांना उपयुक्त पडणारं असं सिक्युरिटी गार्ड प्रशिक्षण कॅम्प आयोजित करण्यात आलंय. शिवसेना खेड शहर आणि SS security company यांच्यामार्फत हे 5 दिवसाचं प्रशिक्षण कॅम्प असणार आहे. खेड शहरातील खांबतळे येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्था येथे सदर कॅम्प भरवला जाणार आहे. तरुणांना या नोकरीसाठी 60 वर्षापर्यंत परमनंट नोकरीची हमी, पूर्ण परिवारातील मेडिकल सुविधा, PF fund, विधवा पेन्शन, अनाथ पेन्शन, योग्यता भत्ता या सर्व प्रकारच्या सुविधा दिल्या जाणार आहेत. तरी 10वी आणि 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सिक्युरिटी गार्डची नोकरी आणि ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी सिक्युरिटी सुपरवायझरची नोकरी याचं प्रशिक्षण आता दिलं जाणार आहे. तरी या कॅम्पचा आपण फायदा घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
जय हिंद. मी Gorakh Jagtap, SS security Shiv Swarajya and man power services private limited. SS सिक्युरिटीमध्ये बेरोजगारांना नोकरी दिली जाते. यामध्ये मुलगा 10वी पास असावा, कमीत कमी हाईट 165 सेंटीमीटर, वय 18 वर्ष पूर्ण, 40च्या आत असावं, वजन 145 किलोपेक्षा कमी नसावं, 45 किलोमीटरपेक्षा जास्त असावं. यामध्ये त्यांचा सिलेक्शन होतो. सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना 21 दिवस ट्रेनिंग असते. ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना पुणे, मुंबई, ठाणे भिवंडी अशा ठिकाणी त्यांना नोकरी दिली जाते. गार्ड बोर्डचं पेमेंट आहे 8 तासाला 15,000 ते 19,000, 12 तासाला 20 ते 23,000. दर वर्षाला 2,500-3 हजारांनी पेमेंट वाढत जाते. Facility PF pension, gratuity, सेवा लोन, हाईट अलाउन्स, TA DA, विधवा पेन्शन, अनाथ पेन्शन, मेडिकल या सर्व सुविधा त्यांना लागू होतात. Thank you.
सन्माननीय आमदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या सौभाग्यवती श्रेयाताई कदम यांच्या प्रयत्नातनं SS security private limited company यांच्या माध्यमातून सिक्युरिटी गार्ड भरती या ठिकाणी आपण कॅम्प इथं आयोजित केलेला आहे. या आयोजनामध्ये बऱ्याचशा मुलांचा सहभाग चांगला लाभत आहे. खास करून दादांनी आणि श्रेयाताईंनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी हा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा लाभ आपण सर्वांनी जास्तीत जास्त जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांनी घ्यावा असं मी या ठिकाणी आपल्याला सूचित करतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Rotary English medium school Khed यांच्या माध्यमातून अथर्व शीर्ष पठणाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. खेड येथील सार्वजनिक गणेश मंडळांठिकाणी जात विद्यार्थ्यांनी अथर्व शीर्षाचं पठण केलं. खेडमधील कोकणचा राजा आणि खेडचा राजा तसेच खेडचा महाराजा यासमोर रोटरी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अथर्वशीर्ष पठण केलं. तर यावेळी सर्व मंडळांनी या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत केले.
Rotary English medium school Khed येथील विद्यार्थ्यांनी विविध गणेशोत्सव मंडळांमध्ये जाऊन गणपती अथर्व शीर्ष याचे पठण केले आहे. गणपती अथर्व शीर्ष पठण केल्यामुळे मुलांना संघभावनेची भावना विकसित झाली. त्याचबरोबर आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे हा सुद्धा जतन करण्यामध्ये त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आहे. आम्ही गणेशोत्सव मंडळाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणण्याची किंवा गणपती अथर्व शीर्ष पठण करण्याची आम्हाला संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या वतीने आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहर शिवसेना यांच्या वतीने खेडचा महाराजा येथे आयोजित अभिषेक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या अभिषेकाला खेडमधील व्यापारी संघटना, लायन्स क्लब खेड, पत्रकार संघ खेड, JC club Khed, Rotary club Khed आणि मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. मोठ्या भक्तिभावाने खेडचा महाराजाचा गणेश अभिषेक पार पडला आणि सर्वांनी गणरायाचरणी साकडे घालत प्रार्थना केली.
तर खेडचा महाराजा या ठिकाणी शिवसेना खेड शहर यांच्या वतीने रंगभरण स्पर्धा पार पडल्यानंतर आज कॅरम स्पर्धा आणि चेस स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी या मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी खेड शिवसेना शहर पदाधिकारी, विविध मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देखील या स्पर्धेला उत्तम प्रतिसाद दर्शवत कॅरम आणि चेस मधील आपले कलागुण दाखवत सर्वांची मने जिंकली. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी मठ परिसरात भरणे नाकाच्या दिशेने चालत येणाऱ्या इसमाला अज्ञात वाहनाने धडक दिली आणि या धडकेत या पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. तर या अपघातातील धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाला देखील पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. काशीमठ परिसरात पादचाऱ्याला धडक दिल्यानंतर हे वाहन पुढे निघून गेल्याचं समजलं. यामुळे हिट अँड रनचा प्रकार उघडकीस आला. यावेळी भरणे नाकाच्या दिशेने येणाऱ्या पोलीस वाहनाने त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्याचे उपस्थितांकडून सांगण्यात येत आहे. यामुळे या वाहन चालकाविरोधात आता हिट अँड रनचा गुन्हा दाखल होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. अपघातात मृत पावलेल्या व्यक्तीची ओळख पटली असून ही खेड तालुक्यातील घोगरे येथील जाखनवाडीचे रहिवासी असून तानाजी शिंदे असं या व्यक्तीचं नाव असल्याचं समोर आलंय. तर खेड तालुक्यातील वेरळ रेमजेवाडी येथे खेड खोपी मार्गावरती रविवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास एका वयोवृद्ध महिला दुचाकी स्वाराने धडकेत गंभीररित्या जखमी झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका येथे श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. या रुग्णवाहिकेतून जखमी झालेल्या महिलेला आणि दुचाकीस्वाराला कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. या अपघातात राकेश जनार्दन पोपळकर राहणार ऐनवरे हे किरकोळ जखमी झाले आहेत, तर 65 वर्षीय वयोवृद्ध महिला वासंती भोसले राहणार खोपी शिरगाव या गंभीररित्या जखमी झाल्या. त्यांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी आता डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात हलवण्यात आलंय. तळ कोकणात गणेशोत्सवासाठी आलेले चाकरमानी आता आपल्या परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. काही चाकरमानी ट्रेनने तर बसने जातात, तर काही जण रेल्वेची तिकीटं मिळत नसल्यामुळे खासगी बसचा आधार घेतात. परंतु चाकरमानी मुंबईला जात असताना एक भीषण अपघात झालाय. या अपघातात 7 ते 10 प्रवासी जखमी झाले आहेत. सिंधुदुर्गातील वेंगुर्ले शिरोडा येथे मुंबईला निघालेल्या खासगी बसला भीषण अपघात झाला. हा अपघात तुळस जेतीर मंदिराजवळ झाला. ही खासगी बस समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देत असताना शेजारी असलेल्या भात शेतीत पलटी झाली. या खासगी बसमध्ये 55 ते 60 प्रवासी प्रवास करत होते. मात्र बसचा वेग कमी असल्यामुळे बस जागेवरच उलटली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या अपघातामध्ये जवळपास 7 ते 10 प्रवासी जखमी झाले आहेत. या जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्याला सुरुवात केली.
आणि आता एसटीच्या प्रवासात प्रवाशांना काही अडचण आल्यास त्यांनी थेट ती तक्रार अथवा समस्या आगार प्रमुखांना फोन करून सांगावी, जेणेकरून त्यांचं तातडीने निराकरण होईल अशा पद्धतीची यंत्रणा आता एसटी प्रशासनाकडून राबवण्यात येते. आणि त्या अनुषंगाने एसटी बसमध्ये चालकाच्या मागील बाजूस संबंधित बस आगार ज्या आगाराची आहे त्या आगार प्रमुखांचा दूरध्वनी क्रमांक तसेच येथील स्थानिक प्रमुख आणि कार्यशाळा अधीक्षक यांचा दूरध्वनी क्रमांक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एसटी प्रवासात चालक अतिवेगाने गाडी चालवत असेल, चालक गाडी चालवताना मोबाईलवर बोलत असेल किंवा वाहक उद्धट बोलतो आहे किंवा वाहकाने योग्य ठिकाणी आम्हाला उतरवले नाही अशा अनेक तक्रारी प्रवाशांच्या येत असतात. त्यामुळे आता या तक्रारी नेमक्या कुठे कराव्यात हा त्यांच्या समोरचा प्रश्न असतो. यापूर्वी एसटी बसेसमध्ये संबंधित आगाराचा आणि स्थानकाचा क्रमांक प्रसिद्ध केला जायचा, परंतु काही वेळाने हे नंबर दिसेनासे झाले. त्यामुळे एसटीच्या प्रवासामध्ये काही समस्या अथवा अडचण आल्यास त्याची दाद कोणाकडे मागावी हा एक मोठा प्रश्न प्रवाशांच्या समोर होता. त्यामुळे एसटी महामंडळाने आता प्रत्येक बसमध्ये ती बस ज्या आगाराची आहे त्या आगार प्रमुखांचा नंबर प्रसिद्ध करायला सुरुवात केली आहे, जेणेकरून प्रवासादरम्यान प्रवाशांना अडचण अथवा समस्या निर्माण झाली तर त्या समस्येचं किंवा तक्रारीचं निराकरण तातडीनं व्हावं हा यामागचा उद्देश आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ईद ए मिलाद निमित्ताने 16 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शासनाने जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी जिल्हा प्रशासनाकडून देखील आता कायम ठेवण्यात आली आहे. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या 24 सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद ए मिलाद या सणाची सोमवारची 16 सप्टेंबर रोजीची सुट्टी दर्शवण्यात आलेली सार्वजनिक सुट्टी आता जिल्ह्यामध्ये कायम ठेवण्यात आली आहे. याची सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांनी आणि संबंधितांनी नोंद घ्यावी असं प्रशासनाकडून देखील आता कळवण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील नामांकित हॉटेल जोशी वडेवाले येथे गणपती उत्सवामध्ये मराठी माणसावरती झालेल्या मारहाणी प्रकरणी परप्रांतीय हॉटेल चालक जयस्वाल याच्यावरती आता कारवाई करून हॉटेल बंद करावे याकरता श्रीवर्धन तालुका अध्यक्ष चिमण सुखदरे, उपजिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हाध्यक्ष मृदास तोंडलेकर, सौरभ कोरेगावकर, म्हसळा तालुका अध्यक्ष शेखर सावंत यांनी माणगाव पोलीस निरीक्षक बोराडे यांना निवेदन दिलं. या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन जोशी वडेवाले हॉटेल बंद करण्यात आलंय.
मी चिमन सुखदरे, माणगाव तालुका अध्यक्ष मनसे. 2 दिवसापूर्वी जोशी वडेवाले माणगाव या ठिकाणी एक घटना घडली होती. काही नाश्ता करायला लोक, मराठी लोक त्या ठिकाणी आली होती आणि त्या हॉटेल मालकाने, जो जयस्वाल म्हणून जो मालक आहे त्याचा, त्यांनी त्या मालकाने त्या नाश्ता करणाऱ्या लोकांना काहीतरी त्याच्यामध्ये मीठ कमी असल्यामुळे त्या गिरायकांनी, मराठी माणसांनी त्याला विचारणा केली की तुझ्या वड्यामध्ये मीठ कमी आहे, तर त्यांनी ती अरेरावीची भाषा त्यांच्याकडे चालू केली. अरेरावीची भाषा केल्यानंतर त्याला कुठेतरी वाद सुरुवात झाला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना मारहाण केली. 4 महिन्याची गरोदर महिला होती, 4 वर्षाची मुलगी होती, 50-50 वर्षाची म्हातारी होती, त्यांना मारहाण केली, छातीवरती धक्काबुक्की केली आणि त्याच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करून अजूनही त्याला अटक केलेली नाही. आम्ही त्या संदर्भात आज पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं आहे की त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी आणि ते जे काही हॉटेल आहे चालू ते ताबडतोब बंद करण्यात यावं. तर ह्या ठिकाणी असलेले PI Borade साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 1 तासामध्ये ते हॉटेल बंद करतो. जर का 1 तासामध्ये ते हॉटेल बंद झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या हॉटेलचा नक्षा बदली करून टाकेल. दुसरी गोष्ट, तो जो कोण मालक जयस्वाल आहे त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्यांनी मराठी माणसांची महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा त्यांनी माफी या 2 दिवसात जर नाही मागितली तर ते हॉटेलचा काही राहणार नाही, हे त्या मालकांनी आणि पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवावं.
खेड तालुक्यातील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Verul येथे 14 सप्टेंबर रोजी जागतिक हिंदी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन उदय शेटवे यांच्या हस्ते विद्येची आराध्य देवता सरस्वतीचं पूजन करण्यात आलं आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी हिंदी कवितांचे गायन आणि भाषण यांचे सादरीकरण केलं. तसेच माध्यमिक विभागाच्या समन्वयक मीनाक्षी आमरे यांनी विद्यार्थ्यांना हिंदी दिवसाविषयीचं मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाशे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सोनाली कांगणे यांनी केलं. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.